दहावी बारावीच्या परीक्षांवर बहिष्कार टाकण्याचा इशारा महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्था महामंडळानं दिलाय. प्रलंबित मागण्या पूर्ण न केल्यास बोर्डाच्या परीक्षांसाठी इमारती आणि कर्मचारी उपलब्ध करून देणार नाही अशी भूमिका महामंडळानं घेतली आहे.
आम्ही शासनाला या वर्षीच्या दहावी आणि बारावीच्या परीक्षांना आमच्या इमारती, आमचे कर्मचारी उपलब्ध करून देणार नाही हे स्पष्टपणे कळवलेलं आहे. त्यामुळे शासनाने ताबडतोब यावर निर्णय घेऊन आमची बैठक लावावी अशी आमची इच्छा आहे. ती जर लावली नाही तर आम्ही प्रॅक्टिकलची परीक्षा होऊ देणार नाही.
मागण्या नेमक्या काय आहेत पाहूया. रखडलेली शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी भरती करा. सर्व अनुदानित शाळांचं थकीत वेतनेतर अनुदान द्या. प्रायव्हेट कंपन्यांना शाळा दत्तक देण्यास विरोध आहे. नव्या शैक्षणिक धोरणातील आर्थिक तरतुदीची माहिती द्या.